alak niranjn आदेश. आज आपण जाणून घेणार आहोत की नाथ संप्रदायाची भक्ती नक्की कशी करावी. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि गहिनीनाथांच्या तपोबलानं पावन झालेला हा मार्ग अत्यंत जागृत आणि त्वरित फळ देणारा मानला जातो. नाथांची उपासना करण्याची योग्य आणि शास्त्रशुद्ध पद्धत समजून घेणं आवश्यक आहे. 1. देवघर आणि मांडणी. नाथ भक्तीची सुरुवात ही आपल्या देवघरापासून होते. आपल्या देवघरात भगवान दत्तात्रय आणि नवनाथांची फोटो किंवा मूर्ती असावी. नाथ संप्रदायात तेजाला म्हणजे अग्नीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे शक्य असल्यास आपल्या देवघरात एक अखंड नंदादीप लावावा. जर अखंड दीप लावणे शक्य नसेल तर निदान सकाळी आणि सायंकाळी तुपाचा दिवा लावून नाथांना वंदन करावे. हा दिवा म्हणजे केवळ प्रकाश नाही, तर ते नाथांचे चैतन्य स्वरूप आहे. 2. भस्मधारण आणि आसन. नाथांच्या उपासनेत भस्म किंवा विभूती कपाळी लावल्याशिवाय साधना पूर्ण होत नाही. सकाळी स्नान केल्यावर शुचिर्भूत होऊन कपाळावर भस्म लावावे. साधनेला बसताना स्वतःसाठी एक स्वतंत्र आसन असावे. शक्यतो लोकरीचे किंवा सुती आसन वापरावे. जमिनीवर बसून साधना करू नये. 3. नित्यमंत्रजाप, नामस्मरण. नाथांचे नामस्मरण हेच त्यांचे कवच आहे. दररोज एका निश्चित वेळी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे आणि किमान एक माळ म्हणजे 108 वेळा खालीलपैकी एका मंत्राचा जाप करावा. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः किंवा ओम नमो नवनाथाय नमः. तसेच दिवसातून जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मनातल्या मनात alak niranjn या शब्दाचे स्मरण करावे. हा जाप तुमचे मन शांत करतो आणि तुमच्या सभोवताली एक प्रकारचे संरक्षण कवच तयार करतो. 4. ग्रंथवाचन, पोथी सेवा. नाथभक्तीचा प्राण म्हणजे श्री नवनाथ भक्तिसार हा पवित्र ग्रंथ. ज्या घरात या ग्रंथाचे वाचन होते तिथे दुष्टशक्ती आणि दारिद्र्य कधीही टिकत नाही. रोज या ग्रंथातील किमान 5 ओव्या किंवा एक अध्याय अर्थ समजून वाचावा. जर तुम्हाला संकटांचे निवारण करायचे असेल तर वर्षातून एकदा तरी नियमाने 9 दिवसांचे नवनाथ पारायण करावे. 5. अन्नदान आणि सेवा. नाथांना बाह्य कर्मकांडापेक्षा सेवा जास्त प्रिय आहे. नाथ संप्रदायात अन्नदानाला सर्वोच्च महत्त्व आहे. तुमच्या दारात आलेल्या अतिथीला किंवा गरजूला अन्न द्या. तसेच मुक्या प्राण्यांना, विशेषतः श्वानाला म्हणजे कुत्र्याला आणि गायीला घास भरवल्याने दत्त महाराज आणि नवनाथ अत्यंत प्रसन्न होतात. हे साधे उपाय तुमच्या कठीण कर्माचा नाश करतात. 6. गुरूंचे महत्त्व. नाथपंथात guru हेच सर्वस्व मानले जाते. जर तुमचे कोणी guru असतील तर त्यांच्या वचनाचे पालन करणे हीच मोठी नाथसेवा आहे. जर guru नसतील तर श्री गोरक्षनाथांना किंवा कोणत्याही नवनाथांना किंवा दत्तात्रेयांना guru मानून भक्ती सुरू ठेवावी.
नथ. नाथ भक्ती ही केवळ पूजा नाही, तर तो संयम आणि वैराग्याचा मार्ग आहे. नाथांची भक्ती करताना मनात शंका ठेवू नका. सुरुवातीला कदाचित तुमची परीक्षा घेतली जाईल, पण एकदा का तुम्ही नाथांच्या चरणी लीन झालात तर नऊ नाथ तुमच्या पाठीशी पर्वतासारखे उभे राहतील. तुम्ही आजपासूनच ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः किंवा ओम नवनाथाय नमः या मंत्राने आपली साधना सुरू करा. नाथांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. alak niranajn आदेश.